नमस्कार मित्रांनो, आज मी महेश काळे, आमचे मित्र जालिंदर कुडे सर आणि हनुमान जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एकशिव गावामध्ये शंकर रुपनवर यांच्या शेतामध्ये आलो आहे. खूप जबरदस्त वेस्टीज कंपनीचे सप्लिमेंट वापरून आपण हा रिझल्ट घेतलेला आहे. तर आपण स्वतः ते शंकर रुपनवर, आबा रुपनवर त्यांच्याशी चर्चा करूयात की कशा पद्धतीने रिझल्ट आला आहे. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा.
आबाशंकर रुपनवर.
मोठ्याने सांगा.
आबाशंकर रुपनवर.
तुमचं गाव?
एकशिव.
तुम्ही वेस्टीज कंपनीची खते वापरली तर तुम्हाला आलेला रिझल्ट कसा वाटला?
रिझल्ट एकदम एक नंबर आहे, 100% आहे. हनुमान जाधवाने सहकार्य जास्त प्रमाणात आम्हाला शेतीविषयक माहिती पुरवल्यामुळं हे सक्सेस झालं.
Okay, thank you.
आता किती कांडे आहे तुमच्या ऊसाला?
हां, किती कांडे?
आमच्या ऊसाला 55 पर्यंत कांडे जाते या सरासरी.
ओके, आणि
साधारण एकरी अवरेज किती निघेल ते सांगा.
एकरी ॲव्हरेज 90-95 पर्यंत जाते आता चालूला.
ओके.
या.
तसंच आपण कुठली खते वापरली याबद्दल हनुमान जाधव सरांना विचारू. सर, कोणकोणती खते आपण वापरली होती यासाठी?
ग्रॅन्युल बॅगा आणि फवारणी आपल्या.
फवारणीसाठी आपण ॲग्री 82 ह्युमिक नॅनोटेक आणि दुसऱ्या फवारणीला ॲग्री 82 humic gold.
नॅनोटेक घेतलं. Gold.
Okay, thank you. खूप छान पद्धतीचा हा ऊस जवळजवळ 55 कांड्यांवर आहे आणि खूप जबरदस्त रिझल्ट अशाच पद्धतीचा मिळालेला आहे. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
शेतकऱ्यांना वेस्टीज कंपनीचे खते वापरावेत अशी हीच आहे विनंतीच आहे आपली.
विनंतीच.
येस, खरंच खूप छान रिझल्ट आहेत आणि तुम्ही सांगितल्या पद्धतीने नक्कीच सर्वजण वापरतील. Thank you.